मग आजच्या भागामध्ये आपल्याला शिकवलेल्या अक्षरगटांना अक्षरगटामध्ये आपल्याला ओ स्वर मिळवायचा आहे, म्हणजेच काना आणि एक मात्रा मिळून त्याचं वाचन घ्यायचे आपल्याला. तर मी आज सगळे शब्द लिहिले, फळ्यावर लिहिलेले आहेत. आज त्याचं आपल्याला काय करायचं आहे, आता वाचन करायचे. तर सगळ्यांनी माझ्या पाठीमागं म्हणा. क म ल घ र ब न स प ट च ळ ख झ ड ड व ग ध य फ ज श एवढे अक्षरगट आपण कालच्या भागापर्यंत पाहिलेले आहेत. तर आता खाली जे शब्द लिहिलेले त्या अक्षरगटांचेच आहेत, फक्त शिकवलेले अक्षरगट आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओ स्वर मिळून हे शब्द लिहिलेले आहेत. तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं आणि माझ्या पाठीमागे शब्द म्हणायचे बघा. कोकिळ, पोळी, कोकण, कोरा, कोवळी, गोरा, गोड, गोरे, गोपी, गोपाळ, चोर, चोळी, जोडा, दोन, धोबी, नको, पोत, पोकळी, बोका, बोकड, लोक, सोने, सोनार, कोकार, झोपडी, झोपाळा, धोतर, आजोबा, कोळसा, गोसावी, गोधडी, डोके, मोदक, पोफळी, पोफळी, दररोज, बरोबर, मनोहर, सोमवार, वाटोळा, हातोडा, पोलीस, 24, फेरी. थांबा, थांबा, इथं काय झालंय? एक एक मात्राचा शब्द आलाय की नाही? इथं आपण कोरी लिहू. आपण काय लिहू? हा, कोरी, रोपे, गोम, लोहा, घोर, मोर. समजलं का तुम्हाला? कसं वाचन करायचं आता? कलाकाना एक मात्रा को, पण कोच म्हणायचा, कलाकाना एक मात्रा म्हणायचा.
नाही तर मग विसरून जाते मागचं. कोकिळ असं म्हणायचं, कोकिळ. आणि पुढचं अक्षर काय करायचं? पटकन उचलायचं. पटकन उचललं की मग शब्द तयार होतो तो. नाहीतर मग दमाने वाचलं की ते अक्षर वाचल्यासारखं असतंय ते. तुम्ही जर हळूहळू वाचलं, समजा इकडे बघा, झो थांबला, परत म्हणलं प आणि नंतर डी असं म्हटलं तर काय झालं?
झोपडी.
ते शब्द वाचन नाही, ते त्याला अक्षर वाचन म्हणायचं. काय म्हणायचं? अक्षर वाचन. मग पटकन म्हणायचं झोपडी. काय ना?